नाम तिकीट घेतले, संत गाडीत बसले. नाम तिकीट घेतले, संत गाडीत बसले. पहिले स्टेशन आनंद, लागला भजनाचा छंद. पहिले स्टेशन आनंद, लागला भजनाचा छंद. नाम तिकीट घेतले, संत गाडीत बसले. नाम तिकीट घेतले, संत गाडीत बसले. दुसरे स्टेशन कल्याण, झाले मनाचे समाधान. दुसरे स्टेशन कल्याण, झाले मनाचे समाधान. नाम तिकीट घेतले, संत गाडीत बसले. नाम तिकीट घेतले, संत गाडीत बसले. तिसरे स्टेशन आदिशांती, जीवाला मिळाली विश्रांती. तिसरे स्टेशन आदिशांती, जीवाला मिळाली विश्रांती. नाम तिकीट घेतले, संत गाडीत बसले. नाम तिकीट घेतले, संत गाडीत बसले. चौथे स्टेशन ज्ञान झाले, काम क्रोध पळून गेले. चौथे स्टेशन ज्ञान झाले, काम क्रोध पळून गेले. नाम तिकीट घेतले, संत गाडीत बसले. नाम तिकीट घेतले, संत गाडीत बसले.